छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारल्यावर त्याच्या मुंडक्याचे काय झाले, हा इतिहासप्रेमीच्या मनात वारंवार येणारा प्रश्न. प्रतापगडाजवळ झालेल्या भेटीत शिवरायांनी पोट फाडलेला खान शामियान्याबाहेर निसटला होता. संभाजी कावजींनी खानावर हल्ला करून त्याचे मुंडके कापून ते शिवरायांकडे आणले होते. शामियान्याजवळ खानाचे अंगरक्षक आणि शिवरायांचे अंगरक्षक यांच्यामध्ये भयंकर लढाई झाली. यावेळी अफजल खानाच्या कापलेल्या मुंडक्याचे काय झाले, ते कुठे नेण्यात आले, त्याच्याबद्दल जी माहिती बखरीमध्ये पोवाड्यांमध्ये उपलब्ध आहे ती ह्याप्रमाणे. एक्क्याण्णव कलमी बखरीमध्ये असे लिहिले आहे की अफजल खानाचे कापलेले शिर घेऊन सर्वजण गडावर गेले. खानाने तुळजापूरच्या भवानीस उपद्रव केला म्हणून त्याचे शिर दरवाजावर बांधले असे सांगितले आहे. ही बखर शिवरायांचे वाकणवीस दत्ताजी त्रिमल यांनी लिहिलेली आहे. सभासद बखरीमध्ये असे लिहिलेले आहे की शिर घेऊन राजे सीताबगडावरी जीव महाला व संभाजी कावजी असे गेले. हे सभासद शिवरायांच्या राजमंडळात होते. शिव दिग्विजय बखरीमध्ये किल्ल्यावर जाऊन श्रीस म्हणजेच भवानीस नमस्कार करून मातोश्रीचे दर्शन घेतले. खानाचे शिर समागमे होते. अफजल खान मारिला, त्या जागी बुरुज नवा चांगला बांधिला, त्याचे नाव अब्दुल बुरुज ठेवले असे सांगितले आहे. ही बखर अंदाजे सतराशे अठरा साली लिहिलेली आहे. शेणगावकर बखर ही अठराशे चौपन्न साली लिहून पूर्ण झाली. या बखरीत अफजल खानास मारून शिर कापून राजे प्रतापगडावर चढून गेले. नंतर अफजल खान याचे शिर बुरुजात पुरून टाकिले. त्या दिवसापासून बुरुजाचे नाव अब्दुल्ला बुरुज ठेविले. त्याचे धड कचेरीलगत दफनावून कबर बांधिली असा मजकूर आहे. यात आपण पाहिलेल्या या सर्व माहितीपेक्षा वेगळाच मजकूर जेधे शकावलीमध्ये आहे. या जेधे घराण्यातील कान्होजी जेधे आणि सर्जेराव जेधे हे प्रतापगडाच्या त्या युद्धात प्रत्यक्ष लढलेले स्वराज्यवीर आहेत. तर या जेधे शकावलीत अफजल खानाच्या शिरास पिंजरा करून त्यात घालून राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाजावरी कोनाडियात ठेवावयास पाठविले अशी हकीकत सांगितलेली आहे. या शकावलीत प्रतापगडच्या युद्धाची सर्वाधिक सविस्तर माहिती दिलेली आहे. आता ही सर्व वर्णने एकत्र करून त्यांचा मेळ घातला तर असे लक्षात येते की अफजल खानाचे शिर कापून ते आधी प्रतापगडावर नेण्यात आले. तुळजापूरच्या श्री भवानी मंदिराला अफजल खानाने उपद्रव दिलेला होता. त्यामुळे आधी खानाचे शिर प्रतापगडावरील श्री भवानीला वाहण्यात आले. नंतर ते दरवाजावर काही काळ टांगण्यात आले. तिथून ते मुंडके पिंजऱ्यात घालून राजगडावर नेण्यात आले. यावेळी राजमाता जिजाऊ या राजगडावर असल्याने हा मोठा शत्रू मारल्याचे त्यांना कळविताना हे अफजल खानाचे मुंडके देखील दाखवण्यात आले असावे. यानंतर खानाचे शिर राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाजावरील कोनाड्यात ठेवण्यात आले. तिथून ते शिर पुन्हा प्रतापगडावर आणण्यात आले व ज्या बुरुजात ते पुरले त्याचे नाव अब्दुल्ला बुरुज म्हणून प्रसिद्ध झाले.
यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाजावर कोनाड्यात अफजल खानाचे मुंडके ठेवले हा उल्लेख. आजही राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाजाच्या बरोबर वरती बांधकामामध्ये थोडी मोकळी जागा आहे. पूर्वी तिथे कोनाडा असू शकतो. तसेच काही जण खानाचे शिर बालेकिल्ल्याच्या दरवाजाच्या बांधकामात चिणून टाकण्यात आले असे म्हणतात. हे तसे चुकीचे वाटते, कारण पुरावा हा शिर दरवाजावर कोनाड्यात ठेवल्याचा आहे, बांधकामात पुरल्याचा नाही. दुसरा मुद्दा, प्रतापगडाच्या सध्या ध्वज असलेल्या बुरुजाला अफजल बुरुज किंवा अब्दुल्ला बुरुज हे नाव पूर्वीपासूनच आहे. बुरुजाला हे नाव पडण्याचे कारणच त्यात अफजल खानाचे मुंडके पुरलेले आहे हे आहे. प्रतापगडाचा हा बुरुज खानाला मारल्यावर त्याचे शिर पुरून मग नवीन बांधला हे एका बखरीतील वाक्य मात्र पटण्यासारखे नाही, कारण गडाचा हा बुरुज ज्या माचीवर आहे त्याच माचीवर गडाचा महादरवाजा आहे. गडावर प्रवेश करण्याचा अगदी सुरुवातीचा आणि अत्यंत महत्त्वाचा असा हा भाग बांधण्यापूर्वीच शिवराय अफजल खानाच्या भेटीसाठी प्रतापगडाची निवड कशी करतील? तेव्हा हा झेंड्याचा बुरुज अफजल खानाला मारण्यापूर्वीच बांधला होता आणि खानाचे शिर त्या बुरुजात, बुरुजाच्या माथ्यावरील कोबा उकरून किंवा बुरुजाच्या तटामधील थोडीशी भिंत काढून त्यात पुरून टाकलेले असणार. तेव्हा मुंडके पुरणे हे अगदीच किरकोळ काम होते. तिसरा मुद्दा असा की शिर अगोदर राजगडावर नेण्यात आले होते व नंतर तिथून आणून प्रतापगडाच्या बुरुजामध्ये पुरण्यात आले होते. कारण जर प्रतापगडाच्या बुरुजात अगोदर शिर पुरून टाकले असते तर त्यानंतर ते राजगडाला दाखवायला कसे नेले असते?